एक असं आहे की जिथे मी दौऱ्यात गेले तर तिथे काहींनी असं विचारलं की आता लाडकी बहीण म्हटल्यावर तुमची काय कुटुंबात प्रतिक्रिया काय होती? त्या त्यांनी सांगितलं की सुरुवातीला कोणाचा विश्वास नव्हता की असे पैसे मिळणार आहेत, पण मिळाल्यावरती सगळे म्हणायला लागले दिले बाबा तुमच्या साहेबांनी भावानी दिले पैसे, पण ते आता काय तू लाडकी बहीण आहेस माझं काय आता. तर त्या महिलांनी असं उत्तर दिलं की आम्ही लाडकी बहीण आहे म्हणजे तुम्ही स मुख्यमंत्र्यांचे दाजी झाला आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय प्रश्न आहे. त्याच्यामुळे मुद्दा असा आहे की महिला पुरुष दोघंही समाधानी आहेत. इतकंच नव्हे तर ज्या महिलांना काही मिळालं नाही अशा महिलांसाठी वयोश्री योजना किंवा तीर्थक्षेत्र विकास योजना पुरुषांसाठी सुद्धा पासष्टभर तिकीट फ्री दिलेलं आहे. आणि फक्त मोफत तिकिटाचा प्रश्न नाही आहे, तर अत्यंत कार्यक्षम असे मुख्यमंत्री की जे कुणाहीसाठी धावून जातात, भेटतात. प्रत्येक वेळेला इर्शाळवाडी असो, सांगलीचा महापूर असो, प्रत्येक महापूर ते मुख्यमंत्री नसतानासुद्धा सांगलीमध्ये सफाईची मशीन पाठवून इथले रस्ते सगळे साफ करण्यासाठी इथून ठाण्याहून आणि मुंबईहून त्यांनी माणसं पाठवलेली होती.